टाईम दाखवते मी तुम्हाला. हे बघा, सव्वा सात होत आले आणि सव्वा सातपर्यंत मी काय काय बनवलं ते पण मी दाखवते.
गुडियाची
हां, इकडे मी पावभाजी बनवली. हे बघा, मस्त चमचमीत अशी, संध्याकाळी पण येईल कामात म्हटलं तर.
मम्मा, तू हे कुठे ठेवू?
इथं पावभाजी आणि रात्री मंचुरियन बनवलेलं होतं, थोडं पीठ काढून ठेवलेलं होतं मी, तर मंचुरियन करून ठेवलेलं आहे. आता दोघं भाऊ खाऊन घेतील नाश्त्याला. आणि इकडे मी बनवते मस्त आपले गावराने तूप लावून पराठे. तर चला मी पराठे करून घेते, गुड्याचा टिफिन बांधते. हो, गुड्याचा टिफिन चालला. हे बघा, इथं मी पावभाजी दिलेली आहे, चपाती दिलेली आहे आणि इकडे मंचुरियन. पावणे बारा झालेले. हे बघा इकडे कामं आवरून झाले माझेवाले आणि मी एकटीच आहे आज घरी. साहेबांची पण ड्युटी आहे. कपडे वगैरे वाळू घातलेले, ऊन पण नाही आहे आणि घरात इतकी थंडी वाजते ना, बाहेरचा पोर्च वगैरे धुतला ना तर त्याच्याने जास्त थंडी वाजते. पण कंटिन्यू पाण्यात राहते मी. चला, घरात बी सर्व आवरलं गेलेलं आहे आणि खिडकीचा पडदा लावायला येतो का काय कारागीर, तर फोन लावून बघते आणि जेवण करून मग थोडासा आराम करीन. विचार चालू आहे माझा आला, तिकडे लाईट पण ते विचार चालू आहे माझा आला तर ब्लाऊजची कटिंग वगैरे करू बुवा असं, पण इतका कंटाळा येतोय ना आज मला. तर दोन तीन दिवसापासून पाहुणे जर राहिले ना घरात तर मला खूप कंटाळा येतो, कारण की आवरून आवरून मी ना थकून गेलेले राहते. <laughs> निवांत दोन तीन दिवस आराम करते. आणि आजकाल कसं होतंय माहिती आहे का, कंटिन्यू पाहुणे आहे आमच्याकडे. काल पण खूप धावपळ झाली माझी, खूपच झाली. व्हिडिओमध्ये तरी थोडीफार दाखवता येते, पण खूप धावपळ झाली माझी खूपच. तर त्याच्यामुळे ना थोडासा आराम केला का मग मला पण बरं वाटतं. आणि गुडी आली का मग आराम होत नाही अजिबात. तिचं चालू राहतं, मम्मी हे करायचं, मम्मी ते करायचं, मम्मी हे करायचं. तेवढ्यात कृष्णा येतो, बघ हे येतात, मग मला आराम करायला अजिबात वेळ भेटत नाही. आणि ते शाळेत गेलेले राहिले का तेवढाच मला थोडाफार आराम भेटतो. आणि आज कामं पटकन आवरले मी नाही, नाही तर माझे कामं उशिरा आवरले जातात. तर आज म्हटलं चला, मी पाच मिनटं पण बसले नाही, जस्ट आताच बसली मी. सर्व कामं पटापट आवरून घेतले. ते पडदावाल्याची वाट बघत होती, त्याला फोन लावून बघते, तो जर आला तर ठीक, नाही तर मग मी जेवण करून मस्त आराम करते. तर चला आराम करून मग बोलते तुमच्याशी. तर आज सुद्धा माझ्याकडे पाहुणे आलेले होते आणि मला सांगायला सुद्धा लाज वाटायला लागून गेलेली आहे. तर पाहुणे होते त्याच्यामुळं मला बी दुपारी वेळ भेटला नाही, त्यांच्याशीच गप्पा मारत होती मी. तर गुड्या राणीचा चालू इथं अभ्यास.
तिच्याजवळ बसलेली होती मी. आणि स्वयंपाक तर काही करायचा नाही आहे, पण भांडे कुंडे होते तेवढे भांडे घासून ठेवलेले, भाजी गरम करून ठेवलेली आहे, कांदे आणि कोथिंबीर वगैरे कट करून ठेवलेली आहे. मी दाखवते. पावभाजी गरम करून घेतलेली आहे, दूध गरम आणि कोथिंबीर कांदे वगैरे कट करून ठेवलेले. आणि हे बघा चहा पाण्याचे ग्लास वगैरे, चहाचे कॉफी बनवली होती त्यांना, दुपारी आलेल्या होत्या त्या. मला आराम करायला सुद्धा वेळ भेटला नाही. तर म्हटलं ठीक आहे, रोजचंच होतं आहे आता. आज सुद्धा मला आराम करायला म्हणजे वेळ भेटला नाही. परत मग त्यांना सोडायला गेली होती आणि मॅडमचा चालू आहे तिथं अभ्यास. चल अशी बसते आमची माता अभ्यासाला.
अजून एक नंबर होता माझ्याकडे तर.
अभ्यास कर बाई.
हाय नंदिनी, कशी आहेस तू? ये मग आमच्या घरी.
गुड्याला लाज वाटते बोलायला. <laughs> तर एका ताईची कमेंट होती, तर गुड्याला बोलायला हवा, हाय नंदिनी कशी आहेस तू? तर ताई प्रत्येक व्हिडिओला कमेंट करता तुम्ही, खूप छान अशी कमेंट राहते तुमची आणि मनापासून तुम्हाला धन्यवाद म्हणते मी व्हिडिओतर्फे. तर आणि मला पण भारी वाटतं. आणि गुड्या राणीचा अभ्यास चालू आहे, त्याच्यामुळे मला काही जास्त बोलता येणार नाही. <laughs> तर आमचे साहेब आले का मग भेटू. चला, तर मी कामं आवरून निवरून गेली होती मी माझ्या मैत्रिणीकडे, अशीच गेली होती मी बसायला. तर ती म्हणे चल आपण ड्रेस बघून येऊ. तर म्हटलं चल, मला पण काय बहाणा, बऱ्याच दिवसापासून गेलेली नव्हती मी तिच्याकडे आता आणि जाणंच होत नाही माझं. नाही तर मी कंटिन्यू तिच्याकडे फिरायला जात होती आणि ती पण माझ्याकडे येत होती, कंटिन्यू फिरत होतो आम्ही. आणि आता काय होते माहिती का, माझ्याकडे पण पाहुणे आणि तिच्याकडे पण पाहुणे येत आहे, कंटिन्यू तिच्याकडे पण पाहुणे आणि माझ्याकडे पण पाहुणे, तर त्याच्यामुळं वेळच भेटत नाही मला. म्हणजे ते जर घरी राहिले, आमचे साहेब जर घरी राहिले तर मग मला बाहेर जाता येत नाही. तर चला मी काय तो ड्रेस दाखवते तुम्हाला. चला आज मी इथंच दाखवून देते. स्टँड वगैरे काही लावत नाही. आणि मला माझं स्टँडला काय झालं आहे माहिती का, मुलांनी ना खाली पाडून टाकलं असणार ना, तर तुटून गेलेलं आहे ते. तर मी असं लावून देते. लावता येतो त्याला पण कंटाळा येतो येतो त्याला, खूप पॅक करावं लागतं. आणि ड्रेस दाखवून देते. ते का बाईच्या जातीला कितीही कपडे राहू द्या, साड्या असू द्या, ड्रेस असू द्या, पण तिचं मन जातं नव्या <laughs> दुकानात जे गेलं प्रत्येक साडीवरती तिचं मन जातं. तसंच माझं पण आहे. तर मला आवडला लगेच मी घेऊन आलेली आहे. आणि साहेबांना जर माहिती पडलं लगे आमचे साहेब म्हणतात हां इतके कपडे आणि घालत नाही ड्रेस. आणि माझं काय होतं माहिती का, मला जो ड्रेस आवडतो ना तोच ड्रेस मी परत परत घालते. एवढे कपडे आहे माझ्याकडे तरी मी घालत नाही ते ड्रेस वगैरे. आणि आता हा आणला ना हा घालीन, तीन चारदा घालीन, मग लाई याचा नान सोडून देईन.
परत दुसरा आली का, परत दुसरा आला का तो घालीन, <laughs> त्याचं नान सोडून देईन, असं होतं माझं. आता हा मी बहिणीकडनं आणलेला होता, तिने माझा ड्रेस ठेवला आणि हा ड्रेस मी तिचा घेऊन आलेली होती. तर हा ड्रेस घालते, दोन तीन वेळेस मी घातला आणि या आता हा नवा आला ना, याला घालायला सुरुवात केली, दोन तीनदा याला घालीन, याला विसरून जाईल, अशी गोष्ट आहे माझीवाली. आणि साड्यांचं पण तसंच आहे, जी साडीवरती राहिली ना तीच साडी घालीन, मग ती नवी असो या जुनी असो. आणि प्रत्येकाच्या बाबतमध्ये आहे का ते, प्रत्येकाच्या बाबतीत आहे का ते मला कमेंट करून पण सांगा, कारण कारण की ना मला पण वाटतं कसं तरी माझ्यासारखे पण आहेत का सर्व माझ्या बहिणी. तर दाखवते. हे बघा. आणि पिस्ता कलर आहे, मी ट्राय करून बघितला होता तिथे, खूप छान वाटत होता. आणि असं हे बघा, असं आहे तो. आणि जास्त काही भरलेला नाही आहे, फक्त इथंच भरलेलं आहे, सिम्पल आहे, तर म्हणून मला आवडला असं कंटिन्यू असं डेली घालायला. आणि हा मी आणलेला आहे ना, इतका छान आहे ना, तर खूप भारी आहे. तिने माझा नवाज घेऊन घेतला होता, तर आम्ही दोघी बहिणी घालतो एकमेकांचे कपडे. काय गं अभ्यास करत होती ना मी तिकडे ड्रेस बघायला आली गुडिया, निघ जा.
ड्रेस बघायला आली ना.
तिला वाटलं मम्मी ड्रेस दाखवते, चला बघून येऊ. आणि पप्पांजवळ लगेच सांगते, हा पप्पा मम्मीने ड्रेस आणलेला आहे. ती तर काही बोलत नाही मला आणि म्हणत पण नाही तू ड्रेस आणला या नाही आणला, पण तरी थोडंफार घाबरावं लागतं साहेबांना पण. घाबरण्याची नुसती ॲक्टिंग करावी लागते, दुसरं काही नाही. पण मी घाबरते हा. पॅन्ट पण खूप छान आहे. हा दुपट्टा आहे आणि ही पॅन्ट पॅन्ट पण छान वाटली मला, म्हणून मग मी घेऊन आले. आणि ते काय होतं माहिती आहे, गावात जरी गेलं ना तरी रोज गावात जाणं पण शक्य होत नाही. आणि तिला आहे ना हे पण आहे कमी जास्त करायला नाडा. याच्यात पिंक कलर पण होता आणि बाकीचे कलर गेले होते, तर मला हा कलर आवडला, तर मग मी हा घेणार. असा दिसेल. मी पण अशी दिसणार का?
चला, अशी तर काही दिसणार नाही, जशी आहे तशीच दिसेन, जास्त काही हे दिसत. चला, ठेवून देते, साहेब येत नाही तोपर्यंत. आणि कृष्णाला इतका उशीर होतो, कृष्णा येतो माझा नऊ वाजता, आत्ता गेला तो सात वाजता. आणि तिथून आला की फ्रेश होतो, मग जेवायला बसतो. आता सध्या काही जात नाही तो क्लासला. म्हटलं थंडीचे दिवस आहे, घरीच कर म्हटलं बेटा अभ्यास. तो आला की जिमवरून जेवण वगैरे करीन आणि मग अभ्यासला बसेन. गुड्या राणी बसलेली केव्हाची, तोपर्यंत मग माझं आवरणं बी होतं आणि जेवण केलं का मग गुड्याला लगेच झोप लागते. त्याच्यामुळे मी तिला पटकन अभ्यासला बसायला लावते. शाळेतून आली का तेव्हा करते, नाहीतर मग यावेळेस करते ती. तर चला मी काय करते आता, साहेबांची वाट बघते, तोपर्यंत गुड्याजवळ बसते. आणि तिच्याजवळ बसलं ना तर ती मग करते अभ्यास, आणि नाही बसलं मग हे कर ते कर ते कर. त्याच्यामुळं मी तिच्याजवळच बसते आता. आणि मी काही कपडे वगैरे लपवत नाही, हा, इथंच राहतो आमचं साहेब बघून घेतील. पण मी जेव्हा सांगितलं तेव्हा हां कपडे आणले. चल लाईट बंद करू का? हॉलमध्येच बसते ना मी. चालू आहे तिचा अभ्यास. ते का बं तिथे ठेवलं ताई? कर बाई, जाऊ दे, कर कर, मी नाही करत तुला डिस्टर्ब. कर.
काय कुठे ते हे सांग.
डॉल ते बावलं. इथं मस्त पाव गरम करते आणि थोडेसे मी असे जळू देते, मला आवडतात असे पाव, क्रिस्पी क्रिस्पी. इकडे परत भाजी गरम केली मी, गॅस बंद करून घेते. आमचे साहेब आले, साहेबांना फ्रेश झा साहेब आमचे फ्रेश झाले. आणि आता म्हटलं पाव गरम करून लगेच जेवायला बसतो, दादाला वेळ येईल. चल जेवण खावण सर्व आवरून झालेलं आहे आणि पोरं बसताय अभ्यासाला. कृष्णाची बॅग घेऊन गेलेली आहे, पण त्याला म्हटलं गाळ्या वगैरे मध्ये लाव आणि मग बस अभ्यासाला. तर माझ्या भाऊची बॅग येऊन गेलेली आहे. मी धुते आता भांडे, कारण की त्यांनी आता जेवण केलं. भांडे काही जास्त नाही आहे, किचन वट्टा बी काही खराब झालेला नाही आहे, थोडंसं ते आवरून घेते. आणि आताशी काही सव्वा नऊच झालेले, पण स्वयंपाक करायचा नाही होता, त्याच्यामुळं मग पटकन आवरलं गेलं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते.
बोलते.
लागते झोप, तिला पण झोपवते. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.